गरज आणि हौस म्हणून एकीकडे वाहन खरेदीचं प्रमाण वाढलेलं असतानाच वाहनांच्या चोरीचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणावर वाढलं आहे. पुण्यामधून दिवसाला साधारणपणे सात ते आठ वाहनं चोरीला जातात. मागील तीन वर्षांमध्ये जवळपास शहरातून पाच हजारांपेक्षा अधिक वाहने चोरीला गेली असून यातील अवघी दीड हजार वाहनं शोधण्यात पोलिसांना यश आलंय. चोरीला जाणाऱ्या वाहनांमध्ये दुचाकींचं प्रमाण सर्वाधिक आहे. दुर्दैवाने चोरीला गेलेल्या वाहनांच्या तुलनेत तपासाचं प्रमाण अगदीच नगण्य आहे. अत्याधुनिक साधनसुविधा आणि तंत्रज्ञान सोबत असतानाही पोलिसांना या गुन्ह्यांचा छडा लावण्यात फारसं यश येताना दिसत नाही. यामुळे चोरट्यांचं फावलं असून वाहन चोरीची इंडस्ट्री कोटींच्या घरात पोहोचली आहे. तसंच वाहन चोरीचं हे वाढलेलं प्रमाण पाहता पोलिसांच्या कार्यक्षमतेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कधी कर्ज काढून तर कधी पदरमोड करून नागरिक वाहनं खरेदी करत असतात. वाहन चोरीची तक्रार केली तरी वाहन पुन्हा मिळण्याची त्यांना शाश्वती नसते. याचं कारण म्हणजे वाहन चोरीच्या गुन्ह्यांकडे पोलीस खूप कमी वेळा गांभीर्याने पाहतात. त्यामुळेच चोरट्यांचं फावतं. ही चोरीची वाहनं परराज्यात आणि महाराष्ट्रातील विविध जिल्ह्याच्या ग्रामीण भागात गाडीची number plate, chassis, engine number बदलून विकली जात आहे. यामधून चोरट्यांची तात्पुरती गरज भागत असल्यानं वाहन चोरीचा उद्योग फोफावला आहे. पुणे शहरातील वाहनांची संख्या पंचावन्न लाखांच्या वर गेली आहे. त्यामुळे शहरातील पार्किंगच्या समस्येनं विक्राळ रूप धारण केलं आहे. सुरक्षित पार्किंग व्यवस्था नसल्यानं रस्त्यावर कुठेही गाडी लावली जाते. मग एकीकडे वाहतूक पोलिसांच्या कारवाईला सामोरं जावं लागतं तर दुसरीकडे वाहन चोरीला जाण्याच्या घटना घडतात. शहरात वाहन चोरीच्या वेगवेगळ्या टोळ्या कार्यरत असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये अनेकदा वाहन चोर पकडले जातात. यामध्ये महाविद्यालयीन विद्यार्थी आणि सतरा ते तीस या वयोगटातील तरुण वाहन चोरीच्या गुन्ह्यांमध्ये सर्वाधिक सक्रिय असल्याचं समोर आलंय. यामधील बरेचसे तरुण हे मौज मजेसाठी आणि आपल्या गरजा भागवण्यासाठी वाहन चोरी करत असल्याचं तपासात समोर आलंय. वाहन चोरीच्या गुन्ह्यांमध्ये अल्पवयीन मुलांचा देखील समावेश असतो. वाहन चोरी रोखण्यासाठी चोरट्यांसोबतच महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांतील तसेच परराज्यातील एजंट्स, मास्टर की नावाची चावी बनवणारे दुकानदार तसंच वाहन तोडून भंगार विकणाऱ्या भंगार दुकानदारांचीही तपासणी होणं आवश्यक आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि बघत रहा civic mirror.